नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उपमुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी निविदा अंतिम, 25,000 रोजगार निर्मिती होणार. होय, हुडको कंपनीसोबत सामंजस्य करार झाला आहे. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 5,000 कोटी देणार असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी ऐतिहासिक दिवस आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांची ही मागणी सरकारकडून लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. शेतीसाठी दिवसा वीज मिळावी ही सातत्याने होणारी मागणी आता या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्राच्या कृषी जगतात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल अशी भावना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त करण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.